नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियांका, प्रियंका किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर <clears throat> आज मी इथे घेतलेली आहे कच्ची केळी. तुम्ही विचार करचाल की ही कच्ची केळी कशासाठी घेतलेली आहे किंवा काय बनवणार आहे. तर सगळेजण केळीचे चिप्स तर खाल्लाच असाल, खूप टेस्टी आणि मस्त असतात, एकदम थोडंसं नमकीन, थोडासा कलर त्याचा येलो येलो असतो. तर तेच केळीचे चिप्स आपण आज बनवणार आहोत, म्हणून मी इथं कच्ची केळी घेतलेली आहे. सध्या केळीचं सीझन आहे किंवा कच्च्या केळ्याही बाजारात येतात. सहसा दिल्ली साईड जे मेरठ, UP जे आहे त्या साईडला खूप कच्च्या केळीचा यूज केला जातो. तर इथे बरेच जण केळीची भाजीसुद्धा बनवतात. तर आज मी पूर्ण एकदम कुरकुरीत मस्त जसे बाजारात भेटतात तसेच केळीचे चिप्स कसे बनवायचे किंवा त्याच्यावरती हळदीचं पाणी जे कलर येतो ते कसं यूज करायचा किंवा त्याच्यावरती मीठ कसं टाकायचं, ही सगळीच रेसिपी मी आज तुम्हाला शेअर करणार आहे. तर इथे मी कच्ची केळी घेतलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्की लक्षात येईल आणि हे बनवून सुद्धा पहा, आवडेल तुम्हाला. आवडलं असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. चला तर मग बनवायला घेऊया कच्चे केळीचे चिप्स किंवा केळीचे चिप्स म्हणलात तरीही चालेल. तर इथे मी कच्ची केळी घेतलेली आहे. तर त्याचबरोबर पाणी घेतलेलं आहे एका भांड्यात आणि जे आपण वेपर्स बनवतो, तुमच्याकडं कसं जरी असलं तरी चालेल, माझ्याकडं असं आहे दोन्ही साईडचं. तर हे जे चिप्स बनवतो ती साईड मी यूज करणार आहे. या साईडला आपण थोडंसं हाताला आणि या साईडला तेल लावून घ्या, म्हणजे जे केळीमध्ये चीक असतं ते चीक पूर्ण लागून चिकट चिकट बनणार नाही म्हणून. तर मी आता इथे हाताला हलकंसं तेल लावून घेते आणि या भांड्याला पण तेल लावून घेते, जेणेकरून आपलं हे भांडं चिकट बनणार नाही. तर असं मी हे तेल लावून घेते. आतल्या साईडनी पण थोडंसं तेल लावून घेणार आहे मी. तर याला मी साईडला ठेवते. आता आपण केळी जी आहे ही ती सोलून घेऊया. तर कच्ची असल्यामुळं लवकर सोलली जात नाही, तर त्यासाठी एक ट्रिक आहे. ही अशी केळी घ्यायची, ज्याचं इथं जॉईंट आहे तिथून त्या जॉईंटला असं चाकूच्या साहाय्याने कट मारून घ्या, म्हणजे अलगद आपली केळी ही सोलली जाईल. आणि आतला जो गाभारा आहे केळीचा तो आपण काढून घेऊ. आता या केळीला थोडंसं कट लागलेलं आहे, तर काही हरकत नाही, चालतं असंही. तुम्ही असं करा किंवा हे आता मी लगेचच पाण्यात टाकते किंवा साईडला काढा. थोडंसं एफर्ट्स आहेत इथं, हे बघा असं करा, नाहीतर जर अलगद निघत असतील तर अलगद काढा, काही हरकत नाही. बरेच वेळेस काय होतं की ही केळी निघत नाही आणि त्याचं चीक हे उडलं जातं. तर हलकासा कट मारायचा आहे आणि तिथून आपली केळी हे अलगद काढून घ्यायची आहे. बघा ही निघाली व्यवस्थित. त्याला थोडं जास्त डीपमध्ये कट लागला होता म्हणून नव्हतं निघालं, म्हणजे कट लागलाय त्याला. तर असंच हे मी बाकीच्या पण केळी सोलून घेते आणि पाण्यामध्ये टाकते. आपलं साधं नॉर्मल पाणी आहे, काही वेगळं पाणी नाही. तर हे मी सगळं घेते आता करून. जर तुम्हाला तसं जमत नसेल तर अगदी सोपी पद्धत आहे. हे बघा असं चाकू घ्या आणि चाकूनी छिलून काढा. केळी ही खूप पौष्टिक असते, भरपूर प्रमाणात पोटॅशियम असतं त्यात, तर शरीरासाठी पण चांगली असते. याची भाजी पण मी तुम्हाला शेअर करेन लवकरच. कधी कधी हार्ड जाते याची साल काढायला, म्हणून हे असंही काढलं जातं आणि त्याला काळं पडू नये म्हणून आपण पाण्यात टाकणार आहोत. हे बघा हे असे हात काळे होतात थोडेसे, तर चालतं केळीच्या चिप्ससाठी तितकं तरी. मी साईडला एक कढई ठेवलेली आहे आणि कढई गरम करण्यासाठी ठेवले, तेल ठेवलेलं आहे. मी डायरेक्ट कढईमध्येच म्हणजे चिप्स सोडणार आहे. जर तुम्ही अगोदर करून ठेवणार असाल आणि सोडणार असाल चिप्स तर अगोदरही तुम्ही करून ठेवा, पण पाण्यात टाका, कारण ह्याचा कलर थोडासा काळपट होतो त्यामुळं. तर आता मी एका साईडला तेल गरम करायला ठेवते. तेल अगोदर मी फुल फ्लेमवरती ठेवणार आहे गरम करण्यासाठी. त्याचबरोबर मी एका भांड्यामध्ये म्हणजेच कपामध्ये हे बघा कप भरून पाणी घेतलेलं आहे आणि एक चम्मच मीठ घालते पूर्ण भरून. 1 ते 1.5 चम्मच टाकलेला आहे, म्हणजे तोपर्यंत हे मीठ विरघळेल. आता त्याचबरोबर मी याच पाण्यात टाका, तुम्ही तेलात टाका, आपण तेल रियूज करतोय म्हणून पाण्यात टाकते अर्धा चमच हळद, अर्धा ते पाव चमच हळद. मी इथं अर्धा चमच टाकलेली आहे. माझी केळी आहेत 7-8 केळी आहेत, तर अर्धा चमच मी इथं हळद टाकलेली आहे.
आता एका स्पूनच्या साहाय्याने याला छान असं मिक्स करून घेऊ आणि याला थोड्या वेळासाठी ठेवूया. बरोबरच मी तेल गरम करायला ठेवते. तेल एकदम कडक पण नको आहे, अगोदर थोडंसं छान असं गरम करून घ्या, पुऱ्या तळण्यासारखं थोडं हलकं कडक, त्यानंतर मीडियम करायचं आहे, कारण एकदम फुल फ्लेमवरती जर केला तर तुमचे चिप्स हे बाजारसारखे एकदम कुरकुरीत होणार नाहीत म्हणून. तर बघा आपलं तेल हे गरम झालेलं आहे. थोडंसं मी पाणी टाकून बघते. इथं थोडंसं उडण्याची प्रक्रिया आहे, थोडं सावकाश आणि जपून करा, म्हणूनच मी थोडंसं कमी तेल ठेवलेलं आहे. जास्त तेल ठेवलं तर एकदम उडून बाहेर येईल म्हणून. आता मी लो फ्लेम केली, लो म्हणजे पूर्णच लो केलेला नाही, मीडियम ठेवलेली आहे. आता हे घिसणी जे आहे असं ठेवते, जेणेकरून हे घिसल्यानंतर आपल्या हेत पडेल. तर हे असं उभं न घासता थोडंसं आडवं मी घासणार आहे, जेणेकरून हे चिप्स पण असे लांब लांब छान पडतील. थोडेसे खाली हे पण पडतायत. याला मी एका प्लेटमध्ये खिसून दाखवते तुम्हाला. तर इथे मी थोडा छोटासा चेंज केलेला आहे. ही जी खिसणी होती याच्याने खूप पातळ येत होते आणि आपले चिप्स चिप्स सारखे दिसत नव्हते, म्हणून इथं ड्रायफ्रूटचं जे चिप्स करायचं आहे त्याच्याने मी करते. हे बघा छान असे मस्त येत आहेत. तर हे मी आता तेलामध्ये सोडून देते. मोकळे मोकळे करून सोडायचे आहेत, चिटकून सोडायचे नाहीत. तर एकदम तेलात न सोडता मी असंच सोडतीये सध्यासाठी. तुम्हाला घासून दाखवते बघा, छान असे पडतात. हे बघा, यात थोडासा जास्त थिकनेसपणा ठेवायचा आहे. सांभाळून करा, तुम्हाला लागेल. हे बघा छान असे आपले हे चिप्स पडतायत. तर हे मी आता घालून घेते त्यात तेलामध्ये.
आणि एकदम लो फ्लेमवरती आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. तर आडवं करून चिप्स करते, त्यामुळं थोडंसं मोठा म्हणजे लांब लांब पडतायत हे. हे बघा, लास्टचं जे आहे ते सांभाळून करा. बघा किती लांब लांब पडतायत. तुम्हाला जसा शेप हवा आहे तसा शेप तुम्ही देऊ शकता. तर राहिलेले आपल्याला असेच बनवायचे आहेत, किंवा डायरेक्ट जर असं मोठं सिंगल चिप्सर असेल तर तुम्ही त्यात डायरेक्ट सोडू शकता. तर बघा छान असे आपले हे तळत आहेत बनाना चिप्स. एक मी तुम्हाला डायरेक्ट यावरतीच असं क्रश करून दाखवते. अगदी मीडियम फ्लेम करून भरपूर वेळ देऊन आपल्याला याला तळायचं आहे, तेव्हाच हे एकदम कुरकुरीत आणि बाजारसारखे खुसखुशीत होतील, नाहीतर हे नम पडले जातील. जर तुम्ही मोठं फ्लेम करून तळलात तर हे नम पडतात. तर एकदम याला थोडासा वेळ लागतो, वेळ द्यावा लागतो थोडासा जास्त, तरच हे हार्डली याला 5 ते 10 मिनटं लागतील. जास्त म्हणजे जास्त असं काही अर्धा पाऊण तास नाही लागणार एकाला. तर याला छान असं आपल्याला तळू द्यायचं आहे. हे छान तळले तरच कुरकुरीत होतील. तर याला मी आता 5 ते 7-8 मिनटं तळून घेते. तर हे छान असे आता तळलेले आहेत. 2 ते 4 मिनिट 5 मिनिट लागले याला तळायला. तर बघा आवाज पण मस्त कुरकुरीत येतोय. आता याला आपण मीठ आणि हळद लावायची वेळ आहे ही आता या स्टेजला आपण मीठ आणि हळद लावणार आहोत. तर यावेळेस आपण हे जे पाणी केलेलं आहे मीठ आणि हळदचं ते याच्यावरती घालून घेणार आहोत. थोडंसं उडतं, अगदी सावकाश सांभाळून करा, थोडंसं उडलं जातं, थोडंसं लांब राहून करा. आणखीन याला 1 मिनिट आपल्याला याच तेलात फुल फ्लेमवरती फ्राय करायचं आहे, जेणेकरून हे मीठ आणि हळदची चव पूर्ण या चिप्समध्ये उतरेल. आणि आपल्याला हे आता काढून घ्यायचे आहे. बघा किती छान मस्त झालेले आहेत. मी मुद्दाम हळद थोडीशी कमी घातलेली आहे, तुम्हाला आणखीन पिवळेपणा हवा असेल तर आणखीन हळद त्यात वाढवू शकता. तर आता मी तुम्हाला एक डायरेक्ट यात खिसून दाखवते. जे गॅस आपण फुल केलं होतं ते लो करायचं आहे. हे बघा, छान असे आपले हे चिप्स बनत आहेत. बाहेरून बाजारातून आणायची सुद्धा गरज नाही. एकदम झटकीपट मस्त घरच्या घरी आपण फ्रेश बनवू शकतो. हे चिप्स उपवासासाठी सुद्धा चालतात. 8 ते 10 दिवस मस्त तुम्ही बनवून खाऊ शकता. शेवटी जे आहे ते थोडंसं सांभाळून करा. हे बघा, एक केळी मी खिसलेली आहे, तर दुसरी पण केळी यातच खिसून घेते. मस्त असे आपले हे चिप्स पडत आहेत बघा, खाली किती छान पडत आहेत. शेवटचा जो पोर्शन असतो तो थोडासा सांभाळून, कारण हात वगैरे कट होईल त्यामुळं. आता याला मीडियम फ्लेमवरती आपल्याला फ्राय करायचं आहे छानपैकी. बघा किती छान असा कलर आलेला आहे. अशाच पद्धतीने राहिलेले पण आपण चिप्स बनवून घेणार आहोत. हे बघा, मी एक तुम्हाला कट करून पण दाखवते. आवाज पण मस्त कुरकुरीत येतोय. तर अशा पद्धतीने बनवून पहा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.